नमस्कार मित्रांनो, आम्ही गेलो होतो शिवस्मारक, प्रतापराव गुर्जर यांचं स्म शिवस्मारक नेसरी इथं. त्यांची समाधी आहे तिथं. आणि इतिहासप्रेमी महादेव करडे यांनी आम्हाला त्यांच्याबद्दल थोडीशी संक्षिप्तमध्ये माहिती सांगितली. पाहायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका.
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
म्यानातून उसळे तरवारी ती पात.
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
कर्नाटकामध्ये. त्यावेळेला बल्लोल खान हरतो आणि प्रतापराव गुजर विजयी होतात. तो दाती तृण धरून क्षमा मागतो की आम्हाला मारू नका, आम्हाला सोडून द्या, आम्ही परत तुमच्या वाटेला कधी येणार नाही, असं बलोल बलोल खान म्हणतो. त्यावेळेला रायगडावर महाराज राज्याभिषेकच्या कारोबारात होते, त्यांना वेळ नव्हता, सवड नव्हती. प्रतापराव गुजराने महाराजांची परवानगी न घेता बल्लोल खानाबरोबर तह केला आणि बल्लोल खानाला सोडून दिला. बल्लोल खान निघून गेला आणि विसोजी बल्लाळ, विठ्ठल शिंदे, विसोजी पिल देवाश्रय, सिद्धी हिलाल, कृष्णाजी भास्कर आणि सरसेनापती प्रतापराव गुजर हे सात वीर सामनगड परिसरात येऊन थांबतात, म्हणजे सामनगडावर थांबतात. आणि पुन्हा बल्लोल खान सहा महिन्यानंतर असा बेळगावच्या दिशेने असा आगेकूच करत फिरत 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 असा नेसरी खिंडीमध्ये येऊन तळ धरून बसला आणि पुन्हा आपल्या कारवाया त्यानं सुरू केल्या. त्यावेळेला ही माहिती, ही खबर महाराजांना रायगडावर समजली की बल्लोल खान पुन्हा येऊन आक्रमण केलं आणि परत आपल्या कारवाया सुरू केल्या. त्यावेळेला महाराज प्रतापराव गुजरांना खरबरीत खलिता लिहितात की बल्लोल खान नेसरी खिंडीमध्ये येऊन आपल्या कारवाया सुरू केल्या, तेव्हा तुम्ही उपलब्ध सैन्यानिशी बल्लोल खानाला खलास करा, नंतर आम्हाला तोंड दाखवा. त्याला गर्दीत मिसळून खलास करा, नंतर आम्हाला तोंड दाखवा, नाहीतर तोंड दाखवणे नाही. असा महाराजांचा खलिता हातात पडल्याबरोबर ते सात वीर पेटून उठतात सामनगडावर आणि जे घोड्याला टाच मारतात ते एक दीड तासामध्ये ह्या ठिकाणी बल्लोल खान ह्या ठिकाणी येतात आणि बल्लोल खानावर
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी परत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
आणि बल्लोल खानाचे वीस हजार सैनिक आणि हे फक्त सात हजार.